लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पक्ष किंवा आपल्या बरोबरचे इतर घटक पक्ष कुठेही या लढ्यामध्ये सहभागी नाहीत. कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते, मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत. पण पक्ष, दादा, आमचं काय म्हणणं आहे, पक्षाची भूमिका नाही आमच्या बरोबर, बरोबर आहे का नाही?
पक्षानं स्पष्ट भूमिका,
पक्षानं कार्यकर्ते सगळे आहेत.
भूमिका स्पष्ट करा, काय मुद्दा आहे?
अर्थातच एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांचं सगळ्या ज्या मागण्या या मी ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून समजून घेऊन त्याच्यात मार्ग काढणं ही आमची जबाबदारी असेल.
ते खरं तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठाला आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही खासदार मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने बोलले नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता, त्याला कसं उत्तर असणार आहे?
तर असं नाही, त्यांनी हेही म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली, अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आमच्यापैकी अनेक लोकांनी संसदेत हा विषयही मांडलेला आहे. त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कोणाशीही चर्चेला बसायची, प्रश्न समजून घ्यायची आणि नुसतं ऐकून समजून नाही, त्याच्यातून मार्ग काढायची तयारी ही भूमिका आमच्या संघटनेची, पक्षाची आणि नेत्यांची नेहमीच राहील.
आपण आजच भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. आज घेऊन भूमिका स्पष्ट
आपण आश्वासन काय
मी कधीच आश्वासन देत नाही एकतर, कारण तो अधिकार असायला लागतो. एक तर आम्ही सत्तेत नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्याच्यामुळे विरोधी पक्षात असताना आश्वासन देणं हे फसवणूक होईल.
धाराशिवमधले किती जागेवर आपला दावा आहे?
एक
धाराशिव आणि तुळजापूरला पण दावा केला.
महाविकास आघाडीच्या 288 जागांवर महाविकास आघाडी लढणारे प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे आपण म्हणून आम्ही लढणार.
ताई, संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये संजय राऊत.